LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.
महाराष्ट्र दिनानिमित्त पालकमंत्र्यांच्या हस्ते ध्वजारोहण. सांगलीमधील पोलीस मुख्यालयाच्या मैदानावर आज पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांच्या हस्ते ध्वजारोहण करून महाराष्ट्र दिन साजरा करण्यात आला. यावेळी पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी उपस्थितांना कामगार दिन आणि महाराष्ट्र दिनाच्या शुभेच्छा दिल्या. राज्य शासनाच्या विविध विभागाच्या मार्फत राबवण्यात येणाऱ्या अनेक योजनांचा आढावा पालकमंत्री पाटील यांनी मांडला. यावेळी जिल्हाधिकारी अशोक काकडे, अपर पोलीस अधीक्षक रितू खोखर तसेच जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती दोडमिसे, सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेचे आयुक्त सत्यम गांधी आदी मान्यवर, पोलीस कर्मचारी आणि नागरिक उपस्थित होते.
LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.